मुंबईतून निवडणुकीमध्ये घाटकोपरमध्ये मराठी गुजराती वाद पुन्हा पेटलाय. तर घाटकोपरमध्ये गुजराती बहुल सोसायटीमध्ये मविआचे उमेदवार संजय दीना पाटील यांचे पॅम्पलेट वाटण्यामध्ये कार्यकर्त्यांना मज्जाव केल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी केलाय. तर गुजराती बहुल सोसायटीतील लोकांकडून मराठी माणसाला बिल्डिंगमध्ये प्रचार करायला देणार नाही अशी भाषा वापरण्यात आली आहे आणि तसा आरोप देखील करण्यात आलाय. तर विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्याने मराठी गुजराती वाद निर्माण करतायत असा आरोप भाजपचे प्रवक्ते भालचंद्र शिरसाट यांनी केलाय.
मराठी माणसांना आम्ही बिल्डिंगमध्ये प्रचार करायला देणार नाही. तर आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही लिगली परमिशन घेऊन संविधानाप्रमाणे आम्ही प्रचार करत आहोत. तर त्यांनी तेथे गुजराती आणि मराठी जातीय वाद करण्याचा प्रयत्न केला. तिथे माणिकलाल परिसरामध्ये नाही तर घाटकोपर पश्चिममध्ये नारायण नगरमध्ये तेथेही असाही असाच गुजराती लोकांनी मज्जाव केला आणि अपमानास्पद आमच्या आम्हाला वागणूक दिली.
पायाखालची वाळू घसरायला लागल्यामुळे महाविकास आघाडी कुठलेही मुद्दे नसल्यामुळे केवळ मराठी गुजराती वाद उकरून काढू इच्छिते. समर्पण इमारतीमध्ये तर पन्नास टक्के लोक हे गुजराती आणि पन्नास टक्के इतर भाषिक आहेत. तेथे प्रवेश दिला गेला तो केवळ परवानगी घेऊनच, आणि म्हणूनच ज्यांना प्रवेश दिला नाही त्यांनी रीतसर परवानगी घ्यावी, त्यांनाही प्रचाराची संधी मिळेल.